तर मंडळी बघू शकता, उद्या वय उद्या नाही, उद्या कुठं?
उद्या यायचं असेल तर सांगा बरं का.
उद्या नाही, आज इथं आलो आपण बोधेगावला, कायम येत असतो. तर बघू शकता, काय किंमत सांगितली या जोडीची? एक लाख दहा हजार. टायरला चाललेली आहे का? दाताला कशी आहेत?
दादा पुण्यात
दाताला कुण्या काढतात बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही जोड घ्यायची असेल तर कमी जास्त होईल ना? तर ठीक आहे, तुमचा फोन नंबर द्या ना.
नव्याण्णव बावीस पंचेचाळीस ब्याऐंशी झिरो सात.
नव्याण्णव बावीस पंचेचाळीस ब्याऐंशी झिरो सात. तर बघा, ही अवेलेबल आहे बोधेगाव बैल बाजारामध्ये. त्यांचा नंबर घेतलेला आहे. टायरला चाललेली. किती टन वाढलेलं आहे? तीन टन वाढलेलं आहे का? तर मंडळी, आज आपण वार गुरुवार बोधेगावचा बैल बाजार कायम बघत असतो. तर आज नवीन जी आदत आहे ना, धरलेला का नाही अजून? तर बघा, आज सुरुवातीला आदत बच्चा बघत होतो आपण. काय किंमत सांगितली? सांगायला बावीस हजार सांगितली किंमत बघा. ठीक आहे, व्यवहारात कमी जास्त होईल ना? व्यवहारात कमी जास्त होईल. तर तुमचा नंबर द्या.
शहाऐंशी झिरो पाच दहा सत्तावीस चौवेचाळीस.
तर ठीक आहे, बघा आजचा आपला बोधेगावचा बैल बाजार सुरुवात झालेली आहे. आता आज थोडंसं डाऊन दिसतंय, म्हणजे आता बैल कमी येतात, बरोबर आहे का?
हम्म, बरोबर आहे.
कमी कमी येते बरं काही
काय आता बाजार थोडे पाऊस पडूस तवर असंच राहील.
असंच राहील का थोडं कमी जास्त? तर चला, तर तुम्हाला दाखवणार आहे आजचा बाजार भाव काय राहणार आहे, काय बैलाच्या किमती कशा राहतात. तर आज इथं पण छोटं छोटं बैल इथं आदत इथं काही. तर बघा इथं याला किमती वगैरे विचारू. किती आणले आज?
पाच आहेत.
पाच आणलेले आहेत बघा आज. बारा म्हणजे असेच बैल आता आदतच येणार आहे. हे आदतच आहे ना?
नाही, दोन दात.
दोन दात आहे का? धरलेला आहे का? धरलेला नाही का? किंमत काय सांगितली?
सांगायला सोळा हजार.
सांगायला सोळा हजार आहे का? देण्या घेण्याच्या कमी जास्त होईल. हे बघा, हे वासरूचे. तर ह्या वासराची किंमत काय सांगितली?
सांगायला आठ हजार.
आठ हजार. ह्या अठरा.
त्याचे अठरा.
यांची यांची अठरा हजार.
त्याचे अठरा.
याची पंधरा.
त्याचे पंधरा.
तर हे बघितलं आपण. तर ह्यांची काय, याची काय सांगितली?
ती जोडी पलीकडले.
हे जोडी का? ह्या बाबाची का?
हा.
आदत आहेत का? तुमचे आहेत का? हे बघा यांचे तर चल चालू आहेत का गाडीला?
चालू आहे
हे दोन वासरे जोड आहे बघा, आदत इथं गाडीला चालू आहे फुल. हाणलेले आहे का?
हो, पूर्ण आणलेले आहेत.
बरं ठीक आहे, तुमचं तुमचा नंबर द्या.
शेतीला आणलेले आहेत.
नंबर द्या बाबा.
पंच्याण्णव एकसष्ट सतरा एकाहत्तर एकोणसाठ.
पंच्याण्णव एकसष्ट सतरा एकाहत्तर एकोणसाठ. तर ठीक आहे, हे पण बैल आहे यांचा. तुमचा नंबर द्या.
नव्याण्णव बावीस अठ्याहत्तर नव्वद सत्तावन्न.
हम्म. हम्म. तर आजचा बोधेगावचा बैल बाजार आपला सुरू झालेला आहे. जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी मित्र एन बी म्हणून चॅनल आहे आपलं, आणि फेसबुक पेज आहे शेतकरी मित्र म्हणून, त्याला पण फॉलो करून घ्या. तर अशा पद्धतीने आपला आजचा पूर्ण बाजार आपण कव्हर करणार आहोत. भरलेला आहे, थोडा थोडा भरत चाललेला आहे. अशा पद्धतीने बाजार भरत असतो कायम. मंडळी बघा, आजचा बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. तिथं पण एकदम भारी. आणि तुम्ही म्हणत असाल मोठाल्या जोड्या दाखवा, तर आता या मोठाल्या जोड्या कमी झाल्यात सध्या, पण आहेत काही येते. तर ठीक आहे, ह्या जोडीची काय किंमत सांगितलं?
ए, किंमत
सांगा ना, तुम्ही नाही का? तुम्ही नाही का? कोण आहे इथं? हेच आहेत का? तुमचीच आहे का? काय किंमत सांगितली यांची? इतकी एक लाख तीस हजार. दाताला पुण्या काढलेल्या आहेत बघा. ही पण यांची जोड आहे. तर ठीक आहे. टायरला चाललेली की पण टायरला चाललेली आहे. तर बघू शकता, सोडून राहिले तर घेणारे पण आहे. तर ठीक आहे, तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सांगितलं ना आता मग.
हा डबल डबल हां.
नव्याण्णव बावीस पंचेचाळीस ब्याऐंशी झिरो सात.
तर बघा, ह्या दोन्ही जोड्या यांच्याच आहेत. आज बैल आणलेले आहेत, आज कमीच आहेत, एवढीच जोड आहे, पण जोड पण भारी आहे. काय किंमत सांगितली विखे पाटील?
नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगितली. बघू शकता शेतकरी मित्रांनो या बैलाची. तुम्हाला जर घ्यायची असेल तर व्यवहारात कमी जास्त होईल.
नाही नाही. हां हां.
बघू शकता, सगळ्या कामाला चालू आहे ना? सगळ्या कामाला. हा शिंगल आहे बघा. तुम्हाला जर हा शिंगल घ्यायचा असेल तर याची किंमत विचारू. काय किंमत सांगितली? साठ हजार किंमत सांगितलेली. टायरला चाललेला आहे का नाही? टायरला चाललेला आहे, बघू शकता. याची किंमत सांगितली साठ हजार. हे दाताला कसं आहे? जुळलेला आहे. तर ठीक आहे. हे एक शिंगल आहे, हा एक जोडी आहे. तर ठीक आहे, विखे पाटील नंबर द्या.
नव्याण्णव एकवीस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याहत्तर.
तर ठीक आहे, आज हा एक जोड आहे विखे पाटलाकडे, हा एक त्यांच्याकडे काय मासा तुम्हाला लागत असेल तर त्यांना संपर्क करा. हा गरड पाटील, आजचा बाजार काय कसं बरं आहे?
बरं आहे, बरं आहे.
जोड्या येत्यात जात्यात चालू आहे.
हा, ज्याच्या जात्या चालू आहे त्याला.
खरेदी करण्यासाठी काय सांगणार आहे बाकीचे आपल्या येणार येतोय बघून यायला पाहिजेत, बरोबर आहे.
याचा यायला पाहिजेत माणसं.
आज आपण किती आणल्या? हा एक
दोन आहे, एक जोड आणि ती एक सुट्टा आहे.
हा एक सुट्टा आहे गरड पाटलाने आज सुट्टा आणि एक जोड. जोडीची काय किंमत सांगितली गरड पाटील? पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली, बघू शकता. दाताला कशी आहेत गरड पाटील?
चार सहा.
चार सहा आहे. शेती कामाला सगळे चालू आहे ना?
सगळ्या सगळ्या कशाला झोपायचे.
कशाला जो पाहिजे तर बघून घ्या. तर कमी जास्त होईल ना गरड पाटील?
होईन होईन होईन.
होईन, कमी जास्त होईन. हा शिंगलचं काय सांगितलंय?
पंचेचाळीस.
बघू आता, सुट्टा आहे. होय सुट्टा. काय किंमत सांगितली सुट्टीची? पंचेचाळीस हजार किंमत सांगितली, बघू शकता. दाताला कसं आहे?
जुळ्याला आहे.
जुळलेला आहे का? तर ठीक आहे, गरड पाटील नंबर द्या.
त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठेचाळीस शहाण्णव चौऱ्याऐंशी.
तर बघा, ही हा सुट्टा घ्यायचा असेल तर
तेव्हा बैल दिलेले पैसे आणा तेवढे आमचे गेले आता.
<laughs> पालवे पाटील आज बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलेत. तर बघा, याची कायम पाथर्डी बा बैल बाजारामध्ये टॉपची दावण असते, पण आज आपल्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये पण आलेत. तर एक जोड का शिंगल शिंगलच आणलं आज? सुट्टे सुट्टेच का? तीन आणले तर सुट्टे सुट्टे आहेत. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला घ्यायचे असेल, तुम्हाला जोड लावायचं असेल तर त्यांना विचारू किमती वगैरे आपण. याची काय किंमत सांगितली?
साठ हजार किंमत सांगितली बघा या बैलाची. शिंगल आहे, तुम्हाला जोड लावायचा असेल तर बघून घ्या. दाताला कसं आहे पालवे? सहा दात. कुण्या पाडलेला आहे का? टायरला चाललेला आहे का? असं आहे का? खेपाची बोली आहे बघा. तुम्हाला जर टायरचं माप लागत असेल तर बघून घ्या. आज आलेलं आहे पालवे पाटील आपल्या बोधेगाव बैल बाजारामध्ये. हे किंमत काय सांगितली? पंचावन्न हजार किंमत सांगितली. दाताला कसं आहे? जुळलेला आहे बघा, दाताला जुळलेला आहे बघा. पंचावन्न हजार किंमत सांगितली. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टायरचं जर जोड लागत असेल तर बघून घ्या तुमच्या बैलाला. हे किंमत काय सांगितली? हे पंचावन्न हजार का? दाताला कसं आहे? जुळलेला आहे. तर ठीक आहे पालवे पाटील, व्यवहारात कमी जास्त होईल ना काही थोडंफार? तर ठीक आहे पालवे पाटील, नंबर द्या.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस झिरो चार दहा.
हम्म. झिरो चार दहा. जर पालवे पाटलाचा नंबर आहे, नंबर घ्या. आणि पाथर्डी बाजारामध्ये त्यांच्या कायम अं, टॉपच्या बैल जोड्या असतात, त्यांना बुधवारी तिथं पण भेट द्या. आणि आज आपल्या बोधेगावला गुरुवारच्या बैल बाजारामध्ये आलते. तर अं, छोटे छोटे बैल आहेत बघा. अ, किती आणले? चार आणले का? बघा आदत इथं तुम्हाला घ्यायची असेल तर आज अं, बोधेगावचा बैल बाजार हा सगळा आदतच बैलाचा झाला आज. गावरानपणे यावर पण चालू आहे यांचे. माग येतात का आपले?
माग माग.
ही एक जोड आहे, ही एक जोड आहे, ही एक जोड आहे का? सहा जोड म्हणजे आणलेले आहेत बघा. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये किंमत सांगितली. कशी आहे दाताला काय? दोन दोन आहे. शेती कामाला?
गाडी आणली.
गाडीला आणलेले आहेत का? बघा शेतकरी मित्रांनो, गाडीला आणलेले आहेत, बघून घ्या. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर संपर्क नंबर आहे. व्यवहारात कमी जास्त होईल ना? व्यवहारात कमी जास्त होईल. हा एक गावरान आहे बघा.
दोन
अं, याची काय किंमत सांगितली?
ते सांगायला पंचावन्न आहे.
सांगायला पंचावन्न हजार आहेत बघा. व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त होईल.
दाताला?
दोन दोन.
शेती कामाला धरले बैलगाडीला?
ते धरलेलं नाही काय.
कायलाच नाही धरले का? तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायचे असेल गावराने पण अं, सांगितलेलं त्यांनी. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
त्यांची एकोणतीस हजार रुपये.
एकोणचाळीस एकोणचाळीस हजार रुपये सांगितली बघा. तर गाडीला धरलेले नाहीत काय नाहीत, पण अं, दाताला कसे आहेत?
नाही धरलेलं नाही ती. दोन दोन.
दोन दोन आहे. तर बघून घ्या, यांच्याकडे कायम बैल जोड्या असतात, आदत असतात ना?
असं.
आपले चापडगावचेच ना?
चापडवादी नाही म्हणे.
तर नेमाने पाटील इथं.
हा.
तर ठीक आहे, तुमचा संपर्क नंबर द्या.
नव्वद एकोणपन्नास एकोणसाठ झिरो तीन बहात्तर.
नव्वद एकोणपन्नास एकोणसाठ झिरो तीन बहात्तर. तर नेमाने पाटील आहेत आपले चापडगावचे. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर त्यांना नक्की भेट द्या. चापडगावमध्ये पण त्यांच्याकडे जोड्या असतात घरी, त्यांच्या घरी पण मिळतात. आणि कॉल नंबर दिलेला आहे त्यांनी, संपर्क करा आवश्यक शेतकरी मित्रांनो त्यांना. तर मंडळी हे बघू शकता, लासूरवरून आलेले आहेत. तर जोड घेण्यासाठी आलात ना?
हा, जोड आहे.
असं आहे का? कायम तुम्ही बा तिकडे बाजार असतो तुमचा?
हा, तिकडे बाजारात.
तर बघा आपल्या बोधेगाव बा बैल बाजारामध्ये लासूरवरून लो- व्यापारी मंडळी आलेली आहे, त्यांचा व्यवहार चालू आहे. तर जोड्या कसं काय आपल्या बोधेगावच्या?
जोड्या चांगल्या आहे.
चांगल्या आहेत ना?
तर
बाजार चांगला आल्या आल्या पसंत झाला. पहिला बाजार आमचा होऊन आल्या आल्या पसंत झाला.
पसंत झाला तर ठीक आहे, अजून येत चला.
हा.
आता अं, तुम्हाला जे असे आदत लागते जास्त आदत येणार आता.
हा, आदत आदत.
तुम्ही आदत असते का आपली का?
हा.
तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस झिरो एक त्रेपन्न वीस.
हम्म. लासूरमध्ये कुठं असते आपली बैल दावण असते का कायम?
बैल धावून असतो कायम.
तर बघा लासूरमध्ये तुम्ही जर बघत असाल आपले व्हिडिओ ते झाले, पण हे नाव सांगा तुमचं.
विकास मस्के.
विकास भाऊ मस्के म्हणून येतं, यांच्याकडे कायम अवेलेबल असते. आदत असते का आपल्याकडे?
आदत दोनदा चारदा.
दोन दात चार दात. तर अं, चला ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दोन्ही टायमाला बैल असतं चालू असतं.
यांनी मला सांगितलं होतं पण आता संपर्क देता येत नाही, कारण काय आहे, चला आलो भेटतच कायम.
हा.
तर ठीक आहे, चलू दे तुमचा व्यवहार. आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करतो. तर आज भरपूर आदत जोड्या आहेत आणि आपले ज्ञानेश्वर भाऊ घनवट येते, यांच्याकडे पण आदत बच्चे असतात कायम. तर त्याला किंमत वगैरे विचारू एकदा. जोड्या बघून घ्या, जोड्या पण भारी आहेत, आदत आहेत. घनवट भाऊ किती आणले आज? दहा आहेत का? बा गावरान पण आहे इकडं. गावरानची काय सांगितली?
वीस हजार.
वीस हजार. जोड आहे की? बघा या जोडीची वीस हजार किंमत सांगितली घनवट पाटलाने. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होणार. तर ह्या जोडीची काय काय सांगितली?
त्यांचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. बघा दाताला आदत आहेत, धरलेले आहेत, टांग्याला धरलेले आहेत.
काय
बघू शकता शेतकरी मित्रांनो. ह्या जोडीची काय काय सांगितली?
त्यांचे पन्नास.
पन्नास हजार किंमत सांगितली. बघा व्यवहारात कमी जास्त होईल ना घनवट पाटील? व्यवहारात कमी जास्त होईल म्हणतात. तर भारी जोड्या आणल्या त्यांनी. दाताला
दाताला आलं ते.
आदत आहेत, आदतच भरपूर असते त्यांच्याकडे बरं का. भारी जोड्या आहेत. यांची काय किंमत सांगितली घनवट पाटील? बावन्न हजार किंमत सांगितली या जोडीची. बघून घ्या. व्यवहारात दाताला आदत. हे शिंगल सुट्टा सुट्टा आहे काय का जोड? हा जोड आहे. ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत सांगितली. बघा एक नंबर जोड असते त्यांच्याकडे बरं का. आणि या वरात कमी जास्त शंभर टक्के होणार ना. तर बघून घ्या. तर तुमचा नंबर द्या ज्ञानेश्वर भाऊ.
शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव सहासष्ट ऐंशी.
शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव सहासष्ट ऐंशी. तर बघून घ्या, एकदम भारी का दावून असते ज्ञानेश्वर भाऊ घनवट म्हणून येत बोधेगावला कायम त्यांना भेट घेत चला आणि फोन पण करा, त्यांच्या घरी अवेलेबल जोड्या असतात.